अ, मुझे लगता है कुलदीप शिंदे सर है ना, उनका ज़्यादा ताकत है और अम, ऐसा लगता है उनका ज़्यादा जोर ऐसा चलेगा और अम, अ, वो उसका निन्यानवे परसेंट आने का चांसेस है. हाँ, ऐसा मुझे लगता है.
वार्ड क्रमांक चारमध्ये तसं बघायला गेलं तर अ, मतदार सुज्ञ आहे आणि सुज्ञ मतदार अ, केव्हा पण विकासाला प्राधान्य देतो आणि अ, कुलदीप भाई शेंडे यांचा दांडगा अनुभव अ, त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं कुलदीप भाई शेंडे यांना जास्त अ, अ, चार नंबर प्रभागातून वोटिंग होईल असं मला वाटतं. नक्कीच अ, त्यांचा अ, बहुमताने विजय होईल असं मला वाटतं.
बोलायचं झालं तर नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत, कुलदीप शेंडे असो का सुनील पाटील असो, हे दोघं राजकारणातले दिग्गज आहेत. त्यामुळे अशी हवा कोणाची ते सांगू शकत नाही.
तरी पण नाही, फुल लेवल असू द्या, पण सरांकडे आता म्हणायला गेलं तर जास्त तुम्हाला काय वाटतं, कोणाचा विजय होऊ शकतो, कुलदीप शेंडे का सुनील पाटील?
दोघंही तुल्यबळ आहेत. फिफ्टी फिफ्टी, कुणाचंही नाव घेऊ शकत नाही, राजकारण आहे.
नाही, नाव घ्या ना, नाव घ्या ना, नाव.
नाव घेऊ शकत नाही, कारण की किती केलं तरी दोन्ही राजकारणी माणसं आहेत.
तर सगळे दिग्गज आहेत. तसा बघायला गेलो पक्ष तुमचे शिवसेनाही पक्ष चांगला मजबूत संघटना आहे त्यांची, राष्ट्रवादीची पण संघटना चांगली आहे. आता बघायला गेले तर अं, काँग्रेसही चांगलं जीवदान दिल्यासारखं झालेलं आहे त्याला, नवीन चेहरा आहे लोकांच्या समोर. त्यामुळे ही माझ्या मा- माझ्या वैयक्तिक मताने तर असं वाटतं की चौरंगी लढत. त्यात अनिल वाघमारेंना अशी निशाणी मिळाली की गेले टायमाला त्यांना सुधाकर भाऊंची निशाणी होती जी होती रिक्षा म्हणून, ती आज मिळालेली आहे. तर एकंदर जर का असा फटका बसेल तर या दोघांना बसू शकतो. दोघा जे नेतृत्व करणारे आहेत, सुनील पाटील झाले, तुमचे कुलदीपजी शेंडे झाले, यांना त्याचा फटका बसू शकतो आणि ह्याच्यामध्ये तिसऱ्याचा लाभ होण्याची शक्यता आहे. मतदार पण अं, ती आहे ती अं, एक कुलदीप शेंडेचीच हवा जास्ती असा बोलला तर हरकत नाहीये त्याला. का ते हे जे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, घडामोडी झाल्या, आता ते विरोधी काही पक्ष उभे राहिले आहेत ते ते बहुतेक सुनील पाटलांची मतं खाण्यासाठीच असतील असं आम्हाला तर वाटतंय एकंदर. त्यात ती चुरस जी होईल ती एक बाजी मारणार, वन साईड ते काढू शकतात कुलदीपजी शेंडे.